कौन है उधर? वो अपना न्यूटी भाई, निवास भाई, सॉरी.
ये देखो रोशन भाई के साथ.
और ये देख सकते हो मैं हाफ चड्डी में हूँ, ऐसे ऐसे भग रहा हूँ. As welcome to Roshan Ravate vlogs. तो देख सकते हो इधर हम आज फोटोशूट के लिए आए हैं. ये देख सकते हो मेरे साथ कैमरा है, इसका वीडियो. और देख सकते हो हीरो कौन है उधर, वो अपना न्यूटी भाई, निवास भाई, सॉरी. <laughs> तो निवास भाई तू क्या बोल सकता है अपने व्लॉग में?
आज का मैं हीरो हूँ.
हाँ नहीं ना, ये लेना तेरे पास लेना और कुछ भी बोल.
हाय गाईज, आज आम्ही जात आहे फोटोशूटला.
और मेरे पास कैमरा है, देख सकते हो.
हे देखो रोशन भाई के साथ.
और ये देख सकते हो मैं हाफ चड्डी में हूँ, ऐसे ऐसे भग रहा हूँ.
हाय गाईज, हे बघा हे मित्र आहेत अजून. आम्ही चाललो फोटोशूटला मस्त.
हाँ ये देख सकते हो हमारा कैमरा है इधर.
आणि कॅमेरा पण आहे. कोणाला यायचं असेल तर रोशनला कॉल करा. आणि इकडे आमच्या तिकडे लोकेशन भरपूर मस्त आहे.
बघू शकता मित्रांनो, आम्ही इकडे भरपूर जण आहेत आणि आमच्याकडे कॅमेरा आहे.
बघ
आम्ही चला शूटला. पुष्पा, स्वप्नातला Pushpa, this is the Pushpa, देख सकते हो ये पुष्पा बन गया था.
पुष्पा
और भी अपने वीडियो अभी आने वाले हैं, अभी हम शूट के लिए करेंगे भाई, अच्छे से करेंगे. हमारे चैनल पे आएंगे, रोशन रावते ब्लॉग्स पे आएंगे. और एमडी हमारा उसमें कैरेक्टर पता है आपको, एमडी मतलब मिलिंद कैरेक्टर प्ले करेगा.
तो आज आमच्या पाठी नाही मिळत मिलिंद.
सब स्टोरी वगैरे. हां, आम्ही भरपूर जण आहेत, पण अर्धे कामाला गेलेत पोरं. आम्ही फक्त एक दोन तीन चार, आम्ही इथे पाच जण आहेत आणि बाकीची पोरं कामाला आहेत. म्हणजे अजून सात आठ जण कामाला आहेत. का रे,
सात वाजता येतात ते, पण रविवारी परत आम्ही जाऊ.
मला काय वाटतं आम्ही व्हिडिओ बनवू का नको? <laughs>
हाय गाईज, आम्ही आमच्या लोकेशनवर आलेलो आहे. आणि रोशन दादाचं न्यू सॉन्ग झालं ना, आदिवासी सॉन्ग रेकॉर्ड इथे शूट झालं. मस्त लोकेशन आहे बघा, इथे शूट झालं ते गाणे, मस्त होतं ते सॉन्ग. आणि इथे शूट झालं मस्त. आम्ही आलेलो लोकेशन वरती, बघू शकता तुम्ही. तुम्हाला पण फोटो पाडायचे असतील ना ते या लोकेशनवर येऊ शकता तुम्ही. बघा नजारा मस्त आहे, बघा मस्त लोकेशन. हा आमचा तला आहे मस्त. आणि हा मस्त लोकेशन आहे इकडे फोटोशूटला मस्त खूप येतात पब्लिक इकडे फोटोशूटसाठी. आणि कॅमेरामॅन रोशन रावते बघा जात आहे कॅमेरा घेऊन. आम्ही आता मस्त फोटो पाडतो इकडे आणि कॅमेरामॅन रेडी आहे आता मस्त, बघू शकता.
चलो तो अभी का कोणाचा पहिला फोटो पडायचा? खूप पाणी आलेलं आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता किती भार केला पाण्याने. हे बघा, अख्खं कालोख, पूर्ण कालोख करून टाकलेला आहे एकदम, म्हणजे खतरनाक पाऊस बोले तर एकदम झकास.
आणि आम्ही मस्त इथे दपलेलो आहे मस्त झाडाखाली.
आणि आम्ही फोटोशूटला आलेलो, दपलोय. बघू शकता इकडे किती जण आम्ही दपलेले आहेत. हे बघा इकडे, बघा इकडे, हे इकडे बघ.
हे बघू शकता इकडे भरपूर पाऊस आलेला आहे आणि आमचे एक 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 छत्री आहे आणि टपरी बघा आहे बघू शकता आमचं लोकेशन आहे खतरनाक.
आपलं लोकेशन दाखव ना त्यांना, आमचं इकडचं समोरचं पण दाखवते लोकेशन. हे बघा मस्त लोकेशन.
बघू शकता इकडे एकदम भारी लोकेशन आहे. तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवतोच तरी पण. माय लोकेशन. आणि ह्या ठिकाणी आपण गाणे शूट करतो मस्तपैकी. इकडे पण बघू शकता किती भारी आहे, हे बघू शकता.
आणि समोर आहे आमचा गाव.
आणि हा आमचा गाव इकडे आणि हे आमचं समाज मंदिर बघू शकता मित्रांनो. इकडे खूप पाऊस आहे आणि आम्ही इकडे पावसामध्ये, भर पावसामध्ये निवासला एक गाणं सुचलेलं आहे. निवास गाणं सांग.
ते आम्हाला मॅडमनी शिकवलेले आम्ही दुसरीला असताना.
हं.
ते पावसावरून गाणे आहे, सरीवर सरी असं काय आहे ते मला जास्त येत नाही, नंतर सांगेन.
हं. हं. सरी वर सरी, सरी वर सरी, गाडगे मडके भर भर भरी, सरी वर सरी, असंच काहीतरी ना.
बरी असंच सॉन्ग आहे ते, असंच गाणं आहे ते,
सरी वर सरी गाडगे मडके भर भर भरी. मला फक्त एकच गाणं आठवतं त्याच्यामधलं आपल्या, <clears throat> म्हणजे आठवतात भरपूर, पण एक गाणं आहे ते मला खूप आवडायचं. म्हणजे एवढं आवडायचं ना का मला ते पाठच होऊन गेलं. ओढाल वासरू राणी आल फिरू, कलपाचा घेरू सोडून या. ऐकले ना वासरू, खतरनाक एकदम मस्त.
मस्त सॉन्ग आहे.
तुला कोणतं आठवतं रे आपण जे शाळेत होतो तेव्हा?
मला जास्त आता आठवत नाही, त्याच्यामुळे मी सांगत.
हा, आणि तो एक तिकडे बसलेला आहे, तो पण आमच्या शाळेत होता. आम्ही सगळेजण एकच वर्गात होतो ना, म्हणजे हे सगळे नाही, फक्त आम्ही तिघे जण एकत्र एकत्रच होतो, एकच वर्गात होतो.
मस्त फुल एन्जॉय केला आम्ही लहानपणी
हम्म लहानपणी. आणि आम्ही काय करतो माहिती आहे का, जेव्हा म्हणजे आम्हाला ब- मधली पिट्टी व्हायची ना, तेव्हा आम्ही बेंचवरती असं खडे लिहून ठेवायचो का निवासच्या मागे अख्खं सफेद सफेद लागायचं असायचं.
मस्त. आणि ते हे लावायचो, चिंगम खायचो आणि ठेवायचं पॅन्टीला लावून ठेवायचं.
चिंगम. माझ्या एकदा पॅन्ट्या लावली नाही या लोकांनी आणि अख्खं पॅन्ट माझी पूर्ण हे होऊन गेलेली. सो हे गाईज बघू शकता मित्रांनो, इंदय म्हणजेच आपण जी गौर बोलतो, गौरीच्या टायमाला आपण जी फुलं आणतो ह्याच्यामध्ये आपण आपल्या आदिवासी भाषेमध्ये इंदय बोलतो, म्हणजे सर्वजण इंदयच बोलतात, पण आपण बघू शकता इकडे इंदय बोलतो, इंदय आणि गौर ह्याला बोलतात गौर.
गावठी भाषेत आपण त्याला गहू.
बघू शकता हे भारी वाटते ना, बघा एक बघू शकता. आणि आमचा ब्लॉग इकडे बघू शकता किती भारी लोकेशन आहे. आता मी त्याचा फोटो काढतोय मस्त. इंदय बघू शकता इकडे. फाइनली गाइस अभी हमारा फोटोशूट हो गया है, अभी हम जा रहे हैं.
हम लोग जा रहे घर पे,
ये देख सकते हो इधर
आम्ही घरी चाललेलो आहे. मस्त आता फोटोशूट झालेला आहे.
बहु बहुत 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 नहीं, बारिश भी बहुत आती है. अभी हम निकलते इधर से. बहुत बारिश ने हमको तंग किया, दो बार बारिश आ गया. तर आता आम्ही घरात चाललो मस्तपैकी. पुढं पण दाखवतो काय लोकेशन. आपला सॉन्ग आहे बघा, आम्ही आदिवासी, ते वाला ते इथे शूट झालेलं आहे बघा इथे या लोकेशनला. This is location and full location.